कोणत्या देवाला कोणते फूल अर्पण करावे, कोणते करू नये? फुले वाहताना घ्यावयाची काळजी. शास्त्रानुसार असे म्हटले जाते की फूल हे भगवंताच्या चरणी अर्पण केल्याने पुण्य वाढते, पापांचा नाश होतो आणि भरपूर चांगले फळ मिळते. देवाला साज शृंगार करताना नेहमी देवाच्या डोक्यावर फुलांची सजावट करावी आणि पूजा करताना देवाच्या चरणी फुले अर्पण करावे असे शास्त्रात सांगितले आहे. त्यामुळे तुम्ही हे लक्षात घ्या, देवांना सजवता तेव्हाच डोक्यावर फुले व्हा आणि रोजच्या पूजेत फूल हे मूर्तीच्या फोटोच्या चरणीच व्हायला हवं. श्री गणेश यांना कोणती फुले अर्पण करावीत? जास्वंदीचे लाल आणि पिवळी फुले गणेशाला खूप प्रिय आहेत, म्हणून ही फुले अर्पण केल्याने गणपती लवकर प्रसन्न होतात आणि त्यांच्या भक्ताचे सर्व त्रास दूर करतात. गणपतीला कधीही केतकीचे फूल अर्पण करू नये. आचारभूषण ग्रंथानुसार भगवान श्री गणेशाला तुळशीपत्र सोडून बाकी सर्व प्रकारची फुले वाहिली तरी चालतात. पद्मपुराण आचाररत्नमध्ये देखील लिहिले आहे की न तुलस्या गणाधिपम, अर्थात तुलसीपत्राने गणेशाची पूजा कधीही करू नका. केवळ गणेश चतुर्थीच्या दिवशी गणेशाला तुळशीपत्र वाहता येते. गणपतीला दुर्वा वाहण्याची प्रथा आहे. गणपतीला दुर्वा अत्यंत प्रिय आहेत. दुर्वाच्या वरच्या भागाला 3 किंवा 5 पाने असतील तर फारच उत्तम. त्यामुळे लक्षात घ्या, गणपतीला दुर्वा वाहताना 3 किंवा 5 पाने असणाऱ्या दुर्वा व्हा, अन्यथा पूजेचे फळ मिळत नाही. श्री हरी विष्णू यांना कोणती फुले अर्पण करावीत, कोणती करू नयेत? भगवान विष्णूंना कमळ, मोलसिरी, जुई, कदम, केवडा, चमेली, अशोक, मालती, वासंती, चाफा, वैजंती यांची फुले विशेष प्रिय आहेत. त्यांना पिवळे फुले अधिकच पसंत आहेत. तुळशीपत्र वाहिल्याने भगवान विष्णू शीघ्र प्रसन्न होतात. कार्तिक महिन्यात केतकीच्या फुलांनी पूजा केल्याने भगवान विष्णू विशेष रूपाने प्रसन्न होतात. परंतु विष्णूवर आख, धोत्रा, शिरीष, सहजन, सेमल, कचनार आणि गुलमोहर ही फुले कधीच वाहू नयेत. विष्णूला कधीही अक्षदा अर्पण करू नयेत. पुढील शंकर यांना कोणती फुले अर्पण करावीत आणि कोणती करू नयेत? शंकर महादेवाला भांग, धोत्रा, बेलपत्र सर्वाधिक प्रिय आहे. या व्यतिरिक्त पांढऱ्या रंगाची फुले अर्पण करणं शुभ मानलं जातं. भगवान शंकराला धोत्रेची फुले, हरिसिंगार, नागकेशरांची पांढरी फुले, सुके कमळाच्या गट्टे, कनेर, कुसुम, आक, कुश इत्यादीची फुले अर्पण करण्याची प्रथा आहे. भगवान शंकराला धोत्रेची फुले सर्वाधिक प्रिय आहेत. या व्यतिरिक्त त्यांना बेलपत्र आणि शम्मीचे पाने वाहणे देखील अत्यंत शुभ मानले जाते. भगवान शंकराला सेमल, कदम, डाळिंब, शिरीष, माधवी, केवडा, मालती, जुई आणि कपाशीची फुले वाहिली जात नाहीत. लक्ष्मीला कोणती फुले अर्पण करावीत? लक्ष्मीला धनदेवता मानलं जातं. जिथे लक्ष्मीचा वास असतो ते घर धनसंपत्तीने समृद्ध असतं. लक्ष्मी मातेला कमळ पुष्प प्रिय आहे. लक्ष्मी मातेचे सर्वाधिक प्रिय पुष्प असेल तर ते कमळ आहे. तिला पिवळे फूल वाहून देखील प्रसन्न करता येते. तिला लाल गुलाबाचे फूल देखील अत्यंत प्रिय आहे. सरस्वती देवी. सरस्वती देवी विद्येची देवता माता सरस्वती हिला प्रसन्न करण्यासाठी पांढऱ्या आणि पिवळ्या रंगाची फुले वाहिली जातात. सफेद गुलाब, सफेद कनेर किंवा पिवळ्या गोंड्यांचे फुले यांच्यामुळे सरस्वती माता अतिशय प्रसन्न होते. सूर्यदेवांना कोणती फुले अर्पण करावीत ते पहा. सूर्यदेव यांची उपासना कुटजाच्या फुलांनी केली जाते. या व्यतिरिक्त आक, कनेर, कमळ, चाफा, पलाश, अशोक, बेल, आक, मालती इत्यादीची फुले देखील त्यांना प्रिय आहेत. भविष्यपुराणात तर हे देखील सांगितले आहे की सूर्यदेवावर जर एक आकाचे फूल वाहिले तर त्यामुळे 10 सुवर्णांचे अलंकार चढवण्याइतके पुण्य मिळते. सूर्यदेवाला लाल फुले सर्वाधिक प्रिय आहेत. हनुमानजींना कोणती फुले अर्पण करावीत? हनुमानाला कलियुगाचा राजा म्हटले जाते. त्यांना प्रसन्न करण्यासाठी लाल गुलाब अर्पण करावा. बजरंग बलीला लाल आणि पिवळ्या रंगाची फुले विशेष करून वाहिली पाहिजेत. या फुलामध्ये गुडहल, गुलाब, कमळ, गोंडा यांचे विशेष महत्त्व आहे. या फुलांनी हनुमानाचे नित्यपूजन केल्याने आणि केशरासोबत उगाळलेल्या लाल चंदनाचा टिळा लावल्याने भाविकांच्या सर्व मनोकामना लवकर पूर्ण होतात. श्रीकृष्णांना कोणती फुले अर्पण करावीत? भगवान श्रीकृष्णाला प्रसन्न करण्यासाठी कुमुद, मालती ही फुलं अर्पण करावीत. आपल्या प्रिय पुष्पाबद्दल महाभारतात युधिष्ठिराला सांगताना श्रीकृष्ण म्हणाले होते की मला कुमुद, करवरी, चनक, मालती, पलाश आणि वनमाला फुले अतिशय प्रिय आहेत.
देवी गौरी यांना कोणती फुले अर्पण करावीत? गौरी देवीला लाल रंगाची फुलं सर्वाधिक प्रिय असतात. दुर्गा माताला प्रसन्न करण्यासाठी कोणती फुले अर्पण करावीत? दुर्गेला प्रसन्न करण्यासाठी हिबिस्कस आणि गुलाबासारखी लाल रंगाची फुले अर्पण करावीत. दुर्गा देवीला लाल गुलाब आणि जास्वंदीची फुले अर्पित करणे शुभ मानले गेले आहे. या व्यतिरिक्त शंखपुष्पी अर्थात गोकर्णाची फुले, चंपा, पांढऱ्या रंगाचे कमळ आणि कुंदाची फुले, पलाश, तगर, अशोक आणि मोलसिरीची फुले, लोध आणि शिशिमची फुले, कन्हेर, गुमा, डपरिया, अगस्त्य, माधवी, काशच्या मांजरियांची फुलेही अर्पण करण्यात येतात. माता भगवतीला कोणती फुले अर्पण करावीत? शंकर भगवानाला वाहिली जाणारी फुले माता भगवतीला देखील प्रिय आहेत. या व्यतिरिक्त बेल, पांढरे कमळ, पलाश, चाफा इत्यादी फुले देखील वाहिली जाऊ शकतात. फुले वाहताना जरूर या गोष्टींची काळजी घेणे गरजेचे आहे. या गोष्टी जरूर तुम्ही लक्षात ठेवा. चंपाच्या कळीशिवाय कोणत्याही फुलांची कळी देवतांना अर्पण करू नये. शास्त्राप्रमाणे महादेवाला अर्पित केले जाणारे बिल्वपत्र म्हणजेच बेलपत्र 6 महिन्यापर्यंत शिळे मानले जात नाही. यांच्यावर पाणी शिंपडून पुन्हा शिवलिंगावर अर्पित करता येते. तुळशीची पाने 11 दिवसापर्यंत शिळवट म्हणजे शिळी होत नाहीत. यावर दररोज पाणी शिंपडून पुन्हा अर्पित करता येतात. कळलाच्या फुलाबद्दल मानले जाते की ही फुले 10 ते 15 दिवसापर्यंत शिळी होत नाहीत. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.